श्री स्वामी समर्थ. आज आपल्या व्हिडिओतून तुम्हाला कोकणातील शिवडाव कणकवली येथील श्री स्वामी समर्थांचा मठ पाहायला मिळणार आहे आणि या मठातील स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन देखील घ्यायला मिळणार आहे. स्वामी समर्थांच्या मठाकडे जाणारा रस्ता रस्त्यांच्या वळणावळणावर ॲरो मार्फत दाखवण्यात आलेला आहे. या स्वामी समर्थांच्या मठाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. दिनकर शिवराम नाडकर्णी तथा दाजी महाराज अक्कलकोटकर नंतर संन्यास घेतल्यावर कैवल्य आश्रम स्वामी यांच्या या स्थानी स्वामी समर्थ मठ आणि आश्रमाचे हे स्थान आहे. स्वामी समर्थ मठ आणि या आश्रमाची स्थापना एकोणीसशे वीस साली झाली. स्वामी समर्थ मठ आणि आश्रमाच्या स्थापनेच्या वेळी जयराम गोविंद शिरसाट आणि श्री जगन्नाथ शिरसाट हे त्यावेळी प्रथम विश्वस्त होते. माझे आजोबा बापू शिरसाट म्हणजे जयराम शिरसाट यांचे धाकटे बंधू हे दाजी महाराजांना गुरुच्या स्थानी मानत. स्वामी समर्थांच्या मठात जाण्यापूर्वी मठाच्या बाहेर हातपाय स्वच्छ करण्यासाठी पाण्याची व्यवस्था दोन्ही बाजूने केलेली आहे. स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेरच एक औदुंबराचे झाड आहे. औदुंबराच्या ठिकाणी पिंपळाचे एक जुनाट वृक्ष होते. त्या पिंपळाची मुंज एकोणीसशे तेरा साली केली. दरवर्षी त्या ठिकाणी मोठा उत्सव केला जातो. एकवीस तासांचे नामस्मरण आणि काला असा कार्यक्रम केला जातो. मठाच्या बाहेरच एक सुंदर अशी गड नदी आहे आणि त्या गड नदीचे पात्र दक्षिणोत्तर आहे. जेथे नदी दक्षिणोत्तर होते अशा ठिकाणीच धार्मिक स्थळाचे आणि आश्रमाचे स्थान निर्माण केले जाते. या मठात प्रवेश केल्यानंतर खरंच खूप सकारात्मकता जाणवली. या काकांकडून आपल्याला आता थोडक्यात माहिती मिळणार आहे.
ओके.
त्यांनी यांना दिले, दाजी महाराजांना.
ओके.
हं.
त्या स्वामींच्या पादुका आहेत ना?
त्या स्वामींच्या
स्वामींच्या पादुका.
ओके.
मला म्हणजे क
गादी, त्या गादीवर ते झोपायचे दाजी महाराज.
कोण? ओके.
दाजी महाराज. हां.
ऐकलात ना?
हां.
दाजी महाराज कोण होते? त्यांचे भक्त.
गादी दे देणे वगैरे ही प्रथा इथे नाही.
ओके.
जो श मेहनत करेल त्याला ते त्याचं फळ मिळतं.
हां. ओके.
त्याप्रमाणे ह्या त्यांच्या स्थानावर दाजी महाराजांनंतर दादा महाराज
दादा महाराज.
ओके.
हां. ते आम्ही चांगले बघितले.
म्हणजे हां, त्यांनी ते नंतर आता आमचे वडील बंधू जे आहेत बाळ नाडकर्णी, त्यांच्याकडे हे सगळं आलेलं आहे आणि ते चालवतात.
ते आम्ही फिर हो हो बाळा नाडकर्णी. हो, चालेल चालेल.
ओके.
आणि तुम्ही ज्ञान संपादन भरपूर केलं.
ती जी ती जी शक्ती आहे ती प्रत्येकाकडे मै गया नाही जिंदा हूँ हे वाक्य लक्षात ठेवायचं.
हां.
हे दाजी महाराज आहे.
ओके.
हां, ते त्यांच्याकडून करून घ्यायचं.
हं.
तर गेली जवळजवळ तीस वर्ष मी इथं आहे.
आम्ही ते पादुका आम्ही स्वामींची पादुका वगैरे आमच्या मंदिरात आणतो ना.
हां हां, ये. दुपारपासून याची बघतोय तू.
इधर
हे तुझे वडील आणि मी एका वर्गात.
ओके.
हा, आम्ही लंगोटिया.
स्वामी समर्थांच्या मठात मला येण्याची संधी मिळाली यासाठी खरंच भाग्यच म्हणावं आणि मला या मठातील स्वामी समर्थांच्या पादुका यांचे दर्शन तुमच्यापर्यंत व्हिडिओमार्फत पोचवता आले याचा मला खूप आनंद आहे. या स्वामी समर्थांच्या धार्मिक स्थळी राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था छान प्रकारे आहे. दत्त जयंती, दहीकाला आणि अशा बऱ्याच आपल्या धार्मिक संस्कृतीतील सणांच्या दिवशी या मठात मोठा उत्सव साजरा केला जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वाक्य आयुष्य जगण्यास बळ देते. कणकवली शिवडाव येथे जर तुम्ही कधी आलात तर या मठाला नक्की भेट द्या, कारण तुमचे मन प्रसन्न होईल. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. हरिओम तत्सत. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.